नवापूर तालुक्यातील माझ्या सर्व बंधू भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना, बालगोपालांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माणिकराव दादा गावित परिवाराच्या वतीने ही दीपावली आपल्याला सुख समृद्धीची, उन्नतीची, भरभराटीची, प्रगतीची जावो. धन्वंतरी मातेचा आशीर्वाद आपल्यावर राहो. धन्वंतरी माता म्हणजे धनाची आणि आरोग्याची देवी, तिचाही आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहो. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सर्व लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने आपल्या परिवारामध्ये धनलक्ष्मी ही होत राहो, तिचा वर्षाव होत राहो आणि प्रत्येकाच्या परिवारामध्ये धनलक्ष्मी ही स्थिर रूपात यावं अशी मी माता लक्ष्मीचरणीसुद्धा प्रार्थना करतो. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या भाऊबीजाच्या सुद्धा सर्व माझ्या लाडक्या बहिणींना मी शुभेच्छा देतो. ही भाऊबीज तुमच्यासाठी सुखाची, समृद्धीची, उन्नतीची आणि भरभराटी जावो अशी या नवापूर तालुक्यातील लाडक्या बहिणीचा विधानसभाचा अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व लाडक्या बहिणींनासुद्धा भाऊबीजेच्या शुभेच्छा देतो. परत सर्व बंधू भगिनींना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.